नमस्कार मैत्रिणींनो, मी आहे दीपाली. तुमचं दीपाली चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत बॅक साईड आरीवर्क डिझाईन. त्याच्यामध्ये खूप सुंदर सुंदर अशी बुटी शिकवलेली आहे, गोल असे लटकन शिकवलेले आहेत, चौकोनी लटकन शिकवलेले आहेत व गोल गळेही शिकवले आहेत. खूप सुंदर अशी ही बॅक साईड आरीवर्क डिझाईन बनवलेली आहे पहा. तर आता हे गोल गळा डीपमध्ये आहे पहा. खूप सुंदर असा मोत्यांचा डीपनेक गळा घेतलेला आहे, मोती वापरलेले आहेत, नॉर्मल बुटी आहे. आता हे गोल्डन कलरचे आणि गोल्डन आणि मोतीही वापरलेले आहेत. हा पण खूप सुंदर असा गळा घेतलेला आहे पहा. खूप मस्त अशी ह्याची फिनिशिंग आलेली आहे, मोती वापरलेले आहेत इथं पण पहा. खूपच मस्त असे लटकनही तयार झालेले आहेत. डीप नेक गळे आहेत सर्व आणि हा चौकोनी आहे. याच्यामध्ये जास्त करून चौकोन लटकन खूप सुंदर दिसतील म्हणून इथं चौकोनी वापरलेले आहेत. खूप मस्त अशी ही डिझाईन आहे तयार झालेली पहा. आणि इथं वेल डिझाईन घेतलेली आहे पहा. बॅक साईड ही पण खूप सुंदर दिसत आहे. आणि इथं जरी इथं सिल्क थ्रेड वापरलेला आहे पहा. खूप मस्त असं ही पण बॅक साईड डीपनेक तयार होणार आहे. ह्याच्यामध्ये पूर्ण अशी खूप सुंदरशी फिनिशिंग आलेली आहे आणि सिल्क थ्रेड खूप मस्त असा पूर्ण ब्लाऊज तयार झाल्यावर खूप सुंदर दिसणार आहे. व्हिडिओ.